श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये अध्याय 48. श्रीपादांचं स्त्री पुरुषांना संबोधन. श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाड इथं सत्संग करत असत. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत जात. त्यांची पावलं ज्या ज्या ठिकाणी पडत त्या त्या ठिकाणी एक एक पद्म विकसित होत असे. त्या पद्मावर श्रीपादांच्या पावलाचं चिन्ह उमटत असे. ते कसं घडायचं हे मानवाच्या सीमित बुद्धीला न उलगडणारे कोडच होतं. एवढंच नव्हे तर पाण्यावरून चालत जाणं हा सुद्धा एक अद्भुत विषय होता. थोडे दिवस हे सर्व पाहणाऱ्यांना आश्चर्य वाटत असे, परंतु काही काळानंतर लोकांना श्रीपादाची ती साधारण लीला वाटू लागली. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीतून आल्यावर सर्व भक्त त्यांचं भव्य स्वागत करीत असत. सायंकाळपर्यंत सत्संग चालू असे. नंतर ते कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत ती पार करून पहिलं तरी जात. त्यावेळी भक्त मोठ्या श्रद्धाभावानं त्यांचा जय जयकार करीत. रात्रीच्या वेळी ते एकटेच कुरुगड्डी इथं राहत. पंचदेव पहाड आणि कुरुगड्डी यांच्यामध्ये कृष्णा नदीचं पात्र आहे. प्रत्येक शुक्रवारी ते विवाहेच्छुक कन्यांना सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देत, महिलांना हळकुंड देत. श्रीपाद प्रभू स्वतःपेक्षा मोठ्या असलेल्या महिलांना अम्मा सुमती अथवा अम्मा अनसुया तल्ली असं संबोधित आणि त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या स्त्रियांना अम्मा वासवी किंवा अम्मा राधा, अम्मा सुरेखा अशा नावानं बोलवीत. त्यांच्यापेक्षा वयानं मोठा असलेल्या पुरुषांना ते अय्या किंवा नायना असं संबोधित. त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या मुलांना ते अरे अब्बी किंवा बंगारू या नावानं बोलवीत. त्यांच्या आजोबांच्या वयाचे असलेल्या वृद्धांना ताता असं बोलवीत. वृद्ध स्त्रियांना ते अम्मम्मा असं संबोधित. श्रीपादांचे नित्य कार्यक्रम आणि दरबार म्हणजे सत्संग. गुरुवार आणि शुक्रवारी होणारा सत्संग श्रीपादांच्या इच्छेनुसार कधी कुरुगड्डीस होई तर कधी पंचदेव पहाडावर. रविवारी होणाऱ्या सत्संगात श्रीपाद प्रभू अत्यंत गहन अशा योगविद्येबद्दल चर्चा करत. त्यानंतर दर्शनाला येणाऱ्या भक्तांना क्षेमकुशल विचारून त्यांच्या अडचणी प्रश्न मोठ्या प्रेमभावानं सोडवीत आणि अभयवचन देत. सोमवारच्या सत्संगात पुराणातील कथा सांगत. त्यानंतर भक्तांच्या समस्येचं निराकरण करत. मंगळवारचा सत्संग उपनिषदाचा बोध करण्यासाठी असे. यानंतर भक्तांच्या वैयक्तिक समस्यांची चर्चा होऊन त्यावर उपाययोजना सांगत. बुधवारी वेद आणि वेदांचा अर्थ विवरण करून सांगण्यात येत असे. गुरुवारी गुरुतत्वाबद्दल विवेचन असे. यानंतर भक्तांच्या आधीव्याधी श्रीप्रभू मोठ्या शांतपणे ऐकून घेऊन त्यांचं निराकरण करण्याचा उपाय सांगत. या दिवशी विशेष स्वयंपाक करून सर्वांना पोटभर सुग्रास भोजन असे. या जेवणाचं वैशिष्ट्य असं की श्रीपाद प्रभू पंक्तीत स्वतः काही पदार्थ वाढत असत. काही भाग्यवंतांना त्यांच्या हातानं घास देत. त्यांच्याकडे अन्नधान्याचा किंवा धनाचा कधीच अभाव नसे. शुक्रवारच्या सत्संगात ते श्रीविद्येबद्दल बोध करीत आणि सर्वांना विधीपूर्वक हळकुंडाचा प्रसाद देत. शनिवारी शिवाराधना महात्म्याबद्दल बोध करीत.
श्रीपाद प्रभूंचा सत्संग ज्यांना लाभला ते खरोखर धन्य होत. श्री प्रभूंचे भक्त भाजीपाला, ज्वारी, रागी वगैरे आपल्या शेतात पिकलेलं धान्य आणीत. दररोज भक्तांना अन्नदान असे, परंतु गुरुवारी विशेष स्वयंपाक केला जाई. त्या दिवशी सर्व पदार्थांबरोबर एक पक्वान्न केलं जाई. ते सर्व भक्तांना प्रसाद रूपानं वाटलं जात असे. श्रीपादांचं हृदय लोण्यासारखं अत्यंत मऊ होतं. त्यांना भक्तांची दुःख पाहवली जात नसत. त्यांच्या सत्संगात आलेला दुःखी श्रोता जाताना अत्यंत आनंदानं घरी जात असे. श्री दत्तात्रेयाच्या दत्त पुराणाचं पारायण करणाऱ्या भक्तांना श्रीपादांचा तत्काळ अनुग्रह होत असे. अशी ही श्री प्रभूंची माया कोटी मातेच्या प्रेमापेक्षा अधिक असे. रात्रीच्या वेळी कुरुगड्डीस राहण्याची कोणासही परवानगी नसे, परंतु माझ्या बरोबर आलेल्या वृद्ध संन्याशास श्रीपाद प्रभूंनी राहण्याची संमती दिली. मला सुद्धा रात्री कुरुगड्डीस राहा असं श्रीपाद प्रभूंनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभूंनी त्या संन्याशास काशीस जाण्याचा आदेश दिला आणि अंतःकाळपर्यंत तिथंच राहण्यास सांगितलं. स्वयंपाकाची भांडी घासणं, स्वयंपाक करणं, येणाऱ्या भक्तांची सर्व प्रकारे व्यवस्था ठेवणं ही माझी कामं होती. दरबारात कोणत्याही वेळी भक्त आल्यास त्याला जेवण मिळत असे. जे भक्त घरी जेवण करून आलेले असत त्यांना सुद्धा प्रसाद म्हणून भोजन घ्यावेच लागे. ज्यावेळी शिजवलेलं अन्न कमी असून जास्त लोक जेवणास आले असतील त्यावेळी श्रीपाद प्रभू आपल्या कमंडलूतील जल भोजन पदार्थांवर सिंचन करीत. त्यावेळी ते पदार्थ आलेल्या सर्व भक्तांच्या भोजनानंतरही शिल्लक राहत. याप्रमाणे श्रीपादांनी अनेक लीला केल्या. रात्रीच्या वेळी अनेक देवता कुरुगड्डीस विमानाने येत आणि श्रीपाद प्रभूंची सेवा करत. सकाळ होताच त्या महाप्रभूंचा आशीर्वाद घेऊन स्वस्थानी जात. काही वेळा हिमालयातून काही योगी येत, ते सुद्धा कृष्णेच्या पाण्यावरून चालत येत. त्यांचे देह अत्यंत कांतिमान आणि दैदिप्यमान असत. या योग्यांना श्रीपाद प्रभू स्वतः जेवण वाढीत. श्रीपादांचं जेवण म्हणजे मुठभरच असे. ते वऱ्याचे तांदूळ असोत की ज्वारीचा भात असो किंवा रागी संकटी असो, त्यांच्या भक्तांचं पोट भरलं की त्यांना स्वतःचं पोट भरल्याची संतृप्ती प्राप्त होत असे. रविदास नावाचा एक रजक होता. त्याला श्रीपादांचं वस्त्र धुण्याचं महाभाग्य प्राप्त झालं होतं. परंतु श्रीपादांच्या दर्शनानंतर सुद्धा वाईट प्रवृत्ती त्याला त्रास देत होत्या. त्यांच्या निवारणासाठी त्यांनी श्रीपादांच्या चरणांचाच आश्रय घेतला. श्रीपाद प्रभू सांगत असत की पितरांचे विधियुक्त श्राद्ध केल्यास त्यांना शांती लाभून मुक्ती मिळते. अष्टदशावर्णातील सर्वांना त्यांच्या धर्मकर्माप्रमाणे फळ भोगावं लागतं. त्यात पक्षपाती दृष्टी नसते. आज मिळालेली सुसंधी नेहमी मिळेलच असं नाही. माझ्या पुढच्या अवतारात मला थोडं कठीण प्रवर्तन करावं लागेल. कित्येक जन्माच्या पुण्यफळानं श्रीपादांचं दर्शन लाभतं. अशा आलेल्या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यायला हवा. या संधीचा उपयोग न केल्यास कित्येक जन्मापर्यंत सद्गुरूंचं दर्शन होणं कठीण आहे.
या विशाल प्रपंचात ज्या युगामध्ये 1,25,000 महासिद्ध पुरुषात त्याचा अंश मात्रानं राहणाऱ्या भक्ताला त्यांचा आश्रय मिळून अनुग्रह प्राप्त होतो आणि त्याच्याद्वारेच या सृष्टीला या भक्तांचाच आधार असतो. श्रीपादांच्या केवळ संकल्पानं सृष्टीची निर्मिती, स्थिती आणि लय होत असतो. भक्तगण जेव्हा गुरूंना श्रद्धाभावानं नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरूंना पोचवतात. याप्रमाणे आपण आपल्या गुरूंना केलेला नमस्कार अनेक गुरूंना पोचतो. देवांना जरी आपणावर राग आला असला तरी गुरु त्या क्रोधापासून आपलं रक्षण करतात. प्रत्येक शिष्याला गुरूंचा आशीर्वाद लाभतो. गुरूंच्या आराधनेनं इहलोक आणि परलोक दोन्हींची प्राप्ती होते. श्रीपाद प्रभूंचे सारे शिष्य सात्विक भावाचे होते. हृदयात भगवंताचं नामस्मरण करीत कर्मांचं आचरण. कुरुगड्डीचा विशेष महिमा नित्यक्षेत्रासारखा आहे. तिथं असलेलं दैवत जागृत स्वरूपात आहे. या क्षेत्रात अनेक देवता, महर्षी, महापुरुष वेश बदलून येऊन गुप्त रूपानं राहतात. इथं त्यांचं स्थान ठरलेलं असतं. हृदयामध्ये देवाचं नाव भरून सदाचरणानं लिहून विहित कर्म करीत राहावं असं श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना सांगत. प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्या योगे पूर्वीच्या पापाचा क्षय करून त्यानंतर पुण्यकर्म करून त्याचा कर्ता भाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचं शुभ फल प्राप्त होतं. श्रीपाद प्रभूंच्या या दिव्य वचनाचं पालन केल्यास आपली जीवन नौका या भवसागरातून सुलभतेनं पैलतीरी जाईल. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, मुमुक्षू यांना चारी पुरुषार्थ सिद्धीसाठी.